रोजचा प्रश्न, सकाळी डब्याला काय करू, नाश्त्यासाठी काय करू, काय केल्याने पोट भरेल आणि सगळ्यांना आवडेल, असा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. आज आपण साध्या सोप्या दोन रेसिपी पाहणार आहोत. चपातीसोबत मस्त चमचमीत अशी पांढऱ्या वाटाण्याची भाजी आणि त्याचबरोबर मिक्स भाज्यांचा भात म्हणजेच मिक्स व्हेजिटेबल राईस पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दीड कप इतकं इथे मी पांढरे वाटाणे रात्रभर भिजत ठेवलेलं होतं, छान असं भिजल्या गेलेलं आहे. एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं. आता हे वाटाणे कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. तीन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून त्याच्या चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे आणि दोन मध्यम आकाराचे टमाटे त्याला छोट्या फोडी चिरून यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. तर तीन तमालपत्र, चार हिरव्या वेलच्या, एक चक्री फूल आणि एक मोठी वेलची आणि त्याचबरोबर दोन ते तीन दालचिनीचे तुकडे यामध्ये टाकून घेतलेला आहे. चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. पुरेसं पाणी म्हणजेच वाटाणे बुडतील इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. झाकण लावून चार शिट्ट्या गॅसचा फ्लेम कमी करून काढून घ्यायचा आहे. तर तोपर्यंत आपण आता भाताचा प्रकार पाहूया. तर त्यासाठी दोन वाटी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून कुकरला शिजून घेतलेला आहे. थोडंसं मोकळा असा शिजून घ्यायचा. थंड करण्यासाठी ताटामध्ये पैस करून ठेवलेला होता. आता भात करण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण एक चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं. मुठभर शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान कुरकुरीत झालं की यामध्ये आपल्याला मध्यम आकाराचं कांद्याच्या फोडी टाकून घ्यायचं आहे, ते सुद्धा परतून घ्यायचं आहे आणि सोबतच बटाट्याच्या फोडी टाकून घ्यायचं आहे. मध्यम आकाराचा बटाटा साल काढून त्याच्या चौकोनी फोडी चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. या भाताच्या प्रकारामध्ये सगळ्या भाज्या जे आहेत अगदी बारीक असं चिरून घ्यायचं, म्हणजे पटकन वाफल्या जाते आणि त्याची टेस्ट भाताला येते. तीन ते चार हिरव्या मिरच्या मधोमध कट केलेल्या यामध्ये टाकून घेतलेला आहे. सोबतच मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, मुठभर कोथिंबीर आणि भाताला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे, म्हणजे भाज्या पटकन वाफल्या जाते. झाकून आता याला वाफून घेऊया हलकंसं नरम होईपर्यंत. साधारण एक मिनिटभरानंतर तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या छान असं वाफल्या गेलेल्या आहेत. आता पावडर मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद, साधारण दीड चमचा इतकं पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. सोबतच अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतलेला आहे. पावभाजी मसाल्यामुळे भाताला मस्त टेस्ट येते, एकदा नक्की करून पहा. त्यानंतर जे भात थंड केलेला होता ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा मिक्स केलं की झाकण लावून एक दोन मिनिटं कमी गॅसवर आपल्याला हे भात आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर छान दणदणीत वाफ आलं की आपलं भात मस्त तयार झालं. अगदी कमी वेळामध्ये हे तयार होतो. फक्त भाज्याच्या कटिंगलाच आपल्याला वेळ लागतो. आदल्या दिवशी कटिंग करून ठेवलं भाज्याची तरीही चालू शकतो. तर इथे आपला साधा सोपा व्हेजिटेबल राईस किंवा मिक्स भाज्यायुक्त फोडणीचा भात तयार झालेला आहे. पहिल्यांदा आपल्याला भाजीची ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. तर भाजीच्या ग्रेव्हीसाठी इथे मी कढईमध्ये साधारण तीन चमचे इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक अशा फोडी चिरून घेतलेले आहे ते टाकून घेतलेले आहे. सोबतच दोन हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या यामध्ये टाकलेला आहे. दोन इंचाचं आलं बारीक चिरून यामध्ये टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा कढीपत्त्याचे पान, आठ ते दहा पातळ असं चिरून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे काप टाकून घेतलेले आहे ते सुद्धा यामध्ये टाकून आपल्याला मध्यम गॅसवर हलकंसं रंग चेंज होईपर्यंत हे कांदा परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकंसं रंग चेंज झालेला आहे. सगळं ताटामध्ये काढून घेऊया. आवश्यकतेनुसार पाणी टाकून थंड झाले की मिक्सरला याची ग्रेव्ही तयार करून घ्यायचं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये चार चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे. तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी छान फुलू द्यायचं. त्यानंतर तयार करून घेतलेलं कांद्याचं जे वाटण होतं किंवा ग्रेव्हीसाठी आपण जे भाजून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर मिक्सरला फिरवते वेळेस अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आणि हलकंसं रंग चेंज होईपर्यंत कमी गॅसवर हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता कांद्याचा हलकंसं रंग चेंज झालेला आहे, यामधला कच्चेपणा दूर झालेला आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि सोबतच एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ, गरजेपुरतं पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. वाटाणासुद्धा छान असं नरम शिजल्या गेलेला आहे. यामधले खडे मसाले काढून टाकायचे आहे आणि थोडंसं आपल्याला याला मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीचा ग्रेव्ही छान तयार होतो. तर या ठिकाणी आता हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर वाटणाला तेलसुद्धा साईडला सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे. आता शिजून घेतलेले जे वाटाणे आणि बटाटे किंवा आलू होते ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी साधारण वाटीभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर भाजी थोडीशी लपतपी अशी असायला पाहिजे, कारण आपण डब्यासाठी करत आहोत. तर या ठिकाणी आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे इतकं कसुरी मेथी हातावर चुरून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सगळं मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आता तेल साईडला सुटेपर्यंत म्हणजेच एक पाच मिनिटं आपल्याला हे भाजी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेल साईडला सुटलेलं आहे, याचाच अर्थ आपली भाजी छान असं शिजल्या गेलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं हे पांढऱ्या वाटाण्याची भाजी तुम्हाला नक्की आवडेल. डब्याला नेता येईल असा हा भाजीचा प्रकार आहे, साधा आणि सोपा, सगळ्यांना आवडेल, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर भाजीचा आणि हा भाताचा प्रकार तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतरच्या रेसिपी.